आता काय होतंय, पण चर्चा वाढत चाललेली होती. 35 मिनिटाच्या चर्चेनंतर काका बाहेर आले आणि आज जो पोलीस कॉन्स्टेबल होता पवार साहेबांचा बॉडीगार्ड, तो बॉडीगार्ड मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की राजा भाऊ, तुमची उमेदवारी फायनल झालेली. मी आमदार झाल्यापासून काका नेहमी मला सांगतात, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. बापू, मी सकाळी बाथरूम मध्ये जरी असलो आणि काकाचा फोन आला तर बायकोला सांगून ठेवलं, तसाच मला पहिला फोन दे, मी नंतर आंघोळ करतो. अर्धी आंघोळ झालेली असती. इतकी काकांबद्दल मला आत्मीयता आहे. ती येणाऱ्या काळामध्ये काकाला आपल्याला साथ द्यायची. काकाने मला साथ दिली, मी आमदार झालो. मी आज या बाबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो की काका, हा आमदार राजू खरे तुमची पाठ सोडणार नाही. आपण जिथे जाल आपल्या पाठीशी खंबीरपणाला उभारणारा हा राजू खरे. आज जितेंद्र बाबा साठे यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त उत्तर सोलापूर तालुक्यातून आलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी, मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बळीराम काका साठे, माझे मित्र अमोल बापू शिंदे, आमचे बंधू वाघमारे, प्रल्हादजी काशीद व व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आल्यापासून सर्व वक्त्याची भाषणं ऐकली. ओमराजे बोलले, ओमराजे बोलून गेले, त्यांना पुढे जायचं होतं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक वक्त्याच्या भाषणामध्ये एक तळमळ होती.
की गेली 50, 55, 60 वर्षामध्ये काकासाहेब साठे यांनी उभं केलेलं सामाजिक कार्य, गोरगरीब, दीनदलित, बहुजन समाजाबद्दल असणारी आस्था आणि वडाळ्यासारख्या एका खेडेगावाचा केलेला कायापालट मी माझ्या आयुष्यामध्ये गेली 34-35 वर्ष झालं पाहतोय की काका जेव्हा कुठे भेटतील तर ते नेहमी जिल्हा परिषदमध्ये भेटायचे. बांधवांनो, काकासाहेबांचे खूप मोठे उपकार माझ्यावरती. 2019ला मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार होतो. अगदी शेवटच्या क्षणी माझी संधी हुकली आणि उमेदवार म्हणून यशवंत मानेला उमेदवारी मिळाली. पण मी नाउमेद झालो नाही. 19 पासून मी काम करत राहिलो. 2024चा काळ ओळखला आणि नीतीच्या मनामध्ये काय लिहिलं होतं मला माहिती नाही. 2019ला जी दोन नावं काकासाहेबांनी महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षाला पाठवली होती, त्याही वेळेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते आणि 2024लाही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब होते. त्या दोन नावामध्ये माझं नाव होतं, परंतु माझं नाव कट झालं. 24ला सुद्धा काकांनी एकच नाव दिलं होतं, पण तेही नाव कट झालं आणि उमेदवार हे आपल्याला माहिती आहे की माजी आमदार रमेश कदम यांच्या कन्येला उमेदवारी देण्यात आली. एक बाका प्रसंग या काकांच्या समोर उभा राहिला होता की आयुष्यभर पवार साहेबांना साथ दिली. ज्या वेळेला अजितदादा बाहेर पडले त्यावेळी काकांनी पाठी पुढे न विचार करता आपली निष्ठा काय असते ही निष्ठा दाखवून दिली आणि पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभारले. सोलापूर जिल्ह्यातले मातब्बर सारे आमदार अजितदादाच्या मागे गेले आणि मग पवार साहेबांच्या स्वागतासाठी बळीराम काका साठे हे शेलार मामाच्या भूमिकेमध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभे राहिले.
त्यांच्याच नेतृत्वाखाली ज्या वेळेला या जिल्ह्यामध्ये काम करत असताना माझ्या मताला किंमत नाही, मी सांगितलेला उमेदवार तुम्ही देत नाही, म्हणून जसं लहान मुलगा रुसतो तशा पद्धतीने काकासाहेबांनी पवारसाहेबांची अगदी उमेदवारी भरायच्या आदल्या दिवशी 24 घंटा बाकी होती आणि 24 घंटा म्हणजे उद्या 3 वाजता उमेदवारी अर्ज भरण्याची लास्ट मुदत होती आणि आज सकाळी आम्ही 8 वाजता बारामतीला पवार साहेबांच्या घरी होतो. काकासाहेबांबरोबर शिवसेनेचे आमचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी, काँग्रेस पक्षाचे सहकारी आणि बुजुर्गाची सगळी लोक काकांबरोबर एक 50 लोकांचं शिष्टमंडळ पवार साहेबांना भेटलं. मी या घटनेचा साक्षीदार आहे. अमर बापू, आपण मला म्हणाला की शिंदे साहेबांचा आपण उल्लेख केला, परंतु मी तुम्हाला सांगतो की हा किस्सा कुणाला माहीत नसावा. पवार साहेबांना भेटल्यानंतर पवार साहेबांनी सांगितले की बळीराम, आता वेळ निघून गेलेली आहे, उमेदवार बदलता येणार नाही. आणि काकांनी तिथे जी भूमिका बजावली, काकांनी तिथं जो राग व्यक्त केला, त्या रागाला, त्यागाला पवार साहेबांना किंमत द्यावी लागली. आणि मग पवार साहेबांनी काकांचा हात पकडून, बळी माझ्या बाजूला बस, काकांना बसवलं. काका खूप बडबडले. शिष्टमंडळाचं म्हणणं ऐकून घेतलं, शिष्टमंडळाला बाहेर पाठवलं. काका आणि पवार साहेब ही दोन माणसं तब्बल 35 मिनिट दोघांमध्ये चर्चा चालू होती आणि 35 मिनिटाच्या चर्चेनंतर आम्ही एकदम आमचा पारा एकदम आता काय होतंय, कारण चर्चा वाढत चाललेली होती. 35 मिनिटाच्या चर्चेनंतर काका बाहेर आले आणि आज जो पोलीस कॉन्स्टेबल होता पवार साहेबांचा बॉडीगार्ड, तो बॉडीगार्ड मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की राजा भाऊ, तुमची उमेदवारी फायनल झालेली आहे. मी म्हणालो, असं कसं काय बोलता तुम्ही? बोलले, आत्ता जयंत पाटील साहेबांना पवार साहेबांनी फोन करून सांगितलं की राजू खरे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आपले उमेदवार असतील. महाराष्ट्रामध्ये 86 जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार पवार साहेबांनी जाहीर केलेले होते, परंतु 85 उमेदवार निवडणूक लढत होते.
आणि शेवटच्या क्षणाला उमेदवार बदलून काकांनी दिलेला जो उमेदवार आहे, त्याच उमेदवाराला तिकीट देण्याची किमया ही काकांनी त्यावेळेला करून दाखवली. आणि त्यानंतर ना 14 दिवस आम्हाला मिळाले आणि 14 दिवसामध्ये प्रचार करत असताना सोलापूर मोहोळ मतदारसंघामध्ये भिंगरीसारखं काका फिरले. काकाच्या शब्दाला काय मान आहे मी स्वतः डोळ्यांनी बघितलं. या उत्तर सोलापूर तालुक्यातल्या 24 गावामध्ये फक्त 12 गावात अमोल बापू, फक्त 12 गावात मी प्रचाराला, 12 गावामध्ये मी प्रचाराला सुद्धा आलो नाही. एकट्या काकांनी स्वतः शेलार मामाच्या भूमिकेमध्ये केंद्र लढवली. मोहोळमधल्या परिस्थिती तुम्हाला माहिती होती. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये आम्ही मोहोळमध्ये लढत होतो. आणि शिवसेनेमध्ये गेली 33 वर्ष काम करत असल्यामुळे बापू आपल्याला घाबरा बिबरण्याची कधी घाबरायचं काही माहीत नसतं. आणि म्हणूनच आम्ही राजन पाटलाच्या दादागिरीला, राजन पाटलाच्या झुंडशाहीला, तानाशाहीला, बेबलशाहीला 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला. मोहोळच्या जनतेने 23 नोव्हेंबरला स्वातंत्र्याची पहाट बघितली आणि पहिल्यांदा 40 वर्षाच्या कालखंडानंतर राजन पाटलाच्या वडील आमदार होते, ते स्वतः आमदार होते आणि त्यानंतर त्याचे विचाराचे 3 आमदार होते. 40 वर्षानंतर या तालुक्याची सत्ता हस्तगत करण्याचं काम त्या सर्वसामान्य मायबाप जनतेने केलं. आणि हे काम जर कुणी केलं असेल तर काकाच्या नेतृत्वाखाली झालं. बांधवांनो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, एक सर्वसामान्य एक तांबेवाल्याचा मुलगा, दलित समाजामध्ये आलेला हा राजू खरे, मी काय दिलं काकाला? मी काकाला चाय सुद्धा पाजला नाही, परंतु काकाने मला विधानसभेचं तिकीट मिळवून दिलं. नुकतं तिकीट मिळवून देऊन काका बसले नाही, तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून हा निवडून गेला पाहिजे या भावनेतून वयाच्या 83 वर्षी पायाला भिंगरी लावून काका फिरले. आणि हा राजू खरे उभा आहे, हा आमदार म्हणून उभा आहे, हे काकासाहेब आपल्या किमी आहे. आपण केलेली जे आयुष्यभर 50-60 वर्षाचं जे राजकारण समाजकारण होतं, त्या समाजकारणातून लोकांनी तुम्हाला दिलेली साथ होती आणि ती मताच्या रूपाने साथ मला मिळाली. आज बाबा तुमचा वाढदिवस आहे.
तुम्हाला वडाळ्याच्या बाहेर जावं असे सगळे म्हणाले, पण तुम्ही विचार करा, तुमच्या वडिलामध्ये एवढी धमक आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेत म्हणून आमदार पाठवायची जी ताकद त्यांची आहे, अशा वडिलाचं छत्र तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्ही मागे पुढे पाहू नका. काकांनी आयुष्यामध्ये माणसं म्हणून, काकांनी आयुष्यभर माणसं जपली. या वडाळासहित उत्तर सोलापूर तालुक्याचा कायापालट करण्याचं काम केलं. मी आमदार झाल्यापासून काका नेहमी मला सांगतात, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. बापू, मी सकाळी बाथरूम मध्ये जरी असलो आणि काकाचा फोन आला तर बायकोला सांगून ठेवलं, तसाच मला पहिला फोन दे, मी नंतर आंघोळ करतो. अर्धी आंघोळ झालेली असती. इतकी काकांबद्दल मला आत्मीयता आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्ता आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून बसलाय. माझ्यासोबत फडणवीस आहेत, माझ्यासोबत आपले नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजित दादा आहेत. अजित दादाचं सभागृहात मला विचारलं की तुला एवढी मतं कशी काय पडली? अरे म्हणजे 31,000 निवडून आलास. हे लोकांचं प्रेम होतं. काकासाहेबांसारख्या 50, 55, 60 वर्ष काम केलेल्या माणसाची जी ताकद होती, ती ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभी राहिली. म्हणून वडाळेकरांना मी आवाहन करतो, उत्तर सोलापूर तालुक्यातून आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये काकाला आपल्याला साथ द्यायची. काकांनी मला साथ दिली, मी आमदार झालो. मी आज या बाबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो की काका, हा आमदार राजू खरे तुमची पाठ सोडणार नाही. आपण जिथे जाल आपल्या पाठीशी खंबीरपणाला उभारणारा हा राजू खरे. आणि वडाळेकरांना आवर्जून मी विनंती करतो, वडाळेकरांना मी आवर्जून विनंती करतो, कोणची घोडचूक करू नका. काय भुजगावणे पावसाळ्यात छत्रपती उभारतील, धूळपताला बळी पडू नका. 50-60 वर्षाच्या माणसांना एवढं मोठं काम उभं केलं, आमच्यासारखे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवले, या गावाचा विकास केला, त्या काकाला साथ द्या. काकाला साथ. तुम्हाला आज सांगतो, कधी घोडचूक करू नका. कोण बळी पडेल, कोण तुम्हाला धूळपता टाकल, मला माहिती आहे. आज वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, जास्त काका बोलणार नाही, परंतु बाबा ज्यावेळी निवडणूक लागेल, मी आज तुम्हाला सांगतो, वडाळ्यामध्ये कुठल्याही पद्धतीची दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही चालू दिली जाणार नाही.
आपण अनगरकरांची दादागिरी मोडून काढली, अनगरकरची 50 वर्षाची पाटीलकी मोडून काढली, आपण अनगरचं राजकारण संपवलं. काकासाहेब, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकारण संपवलं, विजय संपादन केला, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही संपादन केलं. त्यामुळं वडाळामध्ये वडाळकरांनी ही चूक करू नका ही कळकळीची विनंती करतो. बाबा, आपण माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठे आहात. आपला 50वा आणि माझा 49वा वाढदिवस गेल्या महिन्यात झाला. एक वर्षाने आपण मोठे आहात. निश्चितपणाने एक लहान भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी गंभीरपणाने उभा आहे. आपल्याला आई तुळजापूरच्या भवानी मातेला मी प्रार्थना करतो की बाबाला उदंड आयुष्य देऊ, या साठे परिवाराला उदंड आयुष्य द्यावं, एवढी बोलून मी आपली रजा घेतो.